डिकसळ येथे शांतीदूत मंडळ डिकसळ यांच्या वतीने शांतीनगर प्रीमियम लीगचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेचे उद्घाटन PSI Shri Ankush Kakade साहेब, ज्येष्ठ पत्रकार संतोष पेरणे यांच्या हस्ते करण्यात आले. पाहुण्यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत शांतीनगर येथील एकूण 8 संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचे अंतिम विजेते ब्ल्यू टायगर आणि Karjat Live वॉरियर्स हे ठरले. याप्रसंगी कविवर्य मधुकर गायकवाड, रायगड भूषण किशोर गायकवाड, ॲडव्होकेट उत्तम गायकवाड, सचिन गायकवाड, उपसरपंच प्रसाद भासे, हिराताई हिरे, रेखा गायकवाड, सुनील जाधव, रमेश गायकवाड आदी उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष नितीन गायकवाड, सचिव प्रमोद वाघमारे आणि मंडळाच्या सर्व खेळाडूंनी विशेष मेहनत घेतली होती आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. Karjat लाईव्हसाठी गणेश पुरवंत, कर्जत.